पक्ष सोडून गेलेल्यांना परत घेणार नाही असं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलेलं आहे. तर अजित पवारांना परत घेण्याचा सवालच नसल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोडून गेलेल्यांना परतीचे दरवाजे बंद असल्याचा इशारा यावेळी उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांनी दिला. तर शिंदे पक्षाचा दरवाजाच अनेकांसाठी उघडा असल्याचं मंत्री Uday Samant यांनी सांगितलं.
अजिबात परत घेणार नाही.
उद्धव जी ने साफ कर दिया कि जो लोग छोड़कर गए उनको वापस नहीं लेंगे, लेकिन आपके लोग भी छोड़ के गए, आपके भतीजे गए, अब जो हार गए हैं उनमें खलबली मची है, तो आएंगे तो क्या आप साथ में लेंगे या कि नहीं लेंगे?
कोई सवाल ही पैदा नहीं होता.
तर दरवाजा उघडा म्हणून सांगितलं कोणी? जर कोणी दरवाजा उघडा म्हणून सांगितलेलंच नसेल तर आम्ही जाणार, आम्हाला घेणार ही चर्चाच खरं अ, कुठं होता कामा नये. परंतु एक मात्र आहे की अ, शिंदे साहेबांनी आपला दरवाजा थोडासा उघडा ठेवलेला आहे, त्याच्यामुळे तिकडचे आता किती इकडे येत आहेत त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही तिथं जाण्याचा प्रश्नच येत नाही, तिथं कोणाला घेण्याचा प्रश्न येत नाही.
नाही.
Zee चोवीस तास.